सबका साथ सबका विकास हे सरकारचे ब्रीदवाक्य आहे. प्रत्येक घटकांच्या विकासासाठी सरकार विविध योजना आणते, पण जनतेच्या हक्कांच्या योजनांवर दुसरेच डल्ला मारत असल्याचे संतापजनक वास्तव अंबरनाथ येथील जावसई जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांनी समोर आणले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी असलेली शिष्यवृत्ती परस्पर लाटण्यात आल्याचा गंभीर आरोप पालकांनी शाळा व्यवस्थापनावर केला आहे.
माझं नाव सुनीता वसंत बागे. माझी मुलगी आता तीन वर्षे दोन तीन वर्ष घरात होती, आता नववीला बसवले. हा, शाळेमध्ये चौकशी केली, तिला आठवीचे पैसे भेटले नाही. शालेवाले बोलतात तुम्ही बोलता पैसे घेतल्यात, इथं अंगठा पण दिलेले आहेत. मी शालेवाल्यांना शिक्षणा बोललो का माझ्या अंगठा नाही सही आहे. त्याही काय सांगितलं, ते बोलतात तुम्ही पैसे घेतले. त्याही बघितलं, माझी एक नाही दोन पोरं होती, पोरे हे एक त्याच्या पैसे भेटले ना त्याचं, तर मी सही केलेली आहे आणि पोरीचं पैसे नाही भेटले, तिथं अंगठा दिलेला आहे. मग मी पैसे पण नाही घेतला ना, मी अंगठा पण नाही दिलेला आहे. घरातला माणूस कोण येणार पण नाही, त्यांचा बाप कामाला जातो ना. शाळेमध्ये काय कार्य असलं तर मी देतो, दुसरा कोण नाही येत. आता कोणी दिले तर मी तर कशाला बघायला जाते, शिक्षणाला माहित असेल ना.
तुमची काय मागणी असेल आता?
आता काय मागणी, माझ्या पोरीचा आठवीचा पैसे भेटू दे मला. गरीब लोकांचे पैसे किती खाणार आहे.
या शाळेतील शिष्यवृत्ती वितरण केलेल्या रजिस्टरमधील नोंदीमध्ये खाडाखोड केल्याचा आरोप मनसेचे वांगणी विभाग अध्यक्ष जयेश केवणे यांनी केला आहे. त्यांनी याबाबत ठोस पुरावे देखील समोर आणले आहेत.
अ, काही लोकांच्या नावापुढे म्हणजे नावावरती व्हाईटनर लावून अ, नावं ॲड केली गेली आहेत, म्हणजे त्यांनी स्वतः एव्हिडन्स क्रिएट केले आहेत. अ, तसेच आणखी एक केस आहे का, अ, एक लेडीज आहेत, त्या स्वतः सही करतात परंतु त्यांच्या नावापुढे अंगठा लावला गेला आहे. इतकेच स्ट्रॉंग एव्हिडन्स असताना चौकशीला वेग का येत नाही हा प्रामुख्याने अ, प्रश्न उपस्थित होत आहे व जाणीवपूर्वक हे प्रकरण शिक्षण विभागामार्फतच दाबलं जात आहे का याचा सुद्धा सखोल अभ्यास करावा लागेल. शिक्षण अधिकाऱ्यांची आता आम्ही भेट घेत आहोत थोड्याच वेळात व त्यांना निवेदन देत आहोत, पुन्हा एकदा त्याची आठवण करून देत आहोत की आपण आपले कर्तव्य बजावण्यास अ, दिरंगाई करत आहात, ते तात्काळ उचलून त्याच्यावर कारवाई करा.
पालकांनी केलेल्या या गंभीर आरोपानंतर आम्ही प्रशासकीय बाजू जाणून घेण्यासाठी अंबरनाथ पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी विशाल पोतेकर यांना संपर्क करून त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतली.
हो, शाळेकडून माहिती मागवलेली आहे. शाळेचं जे संबंधित रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डची पण पाहणी केलेली आहे आणि ते रेकॉर्ड पण आम्ही पाहण्यासाठी ताब्यात घेतलेला आहे. आणि त्याचे जे आर्थिक रेकॉर्ड आहेत म्हणजे डी बी टीची तरतूद असते, म्हणजे विद्यार्थ्यांना जे शिष्यवृत्ती आहे त्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या नुसार विद्यार्थ्याच्या खात्यात जमा होणं अपेक्षित असतं. परंतु के वाय सी किंवा ते अकाउंट असतात ते डिफंक्ट झालेले असतात किंवा पालकांना त्याची जाणीव नसल्यामुळं, त्याच्यामध्ये पैसे नसल्यामुळं मग बँका त्या ते डिफ डिफंक्ट झालेले असतात थोडक्यात, तर त्याच्यामुळे ते पैसे परत आलेले आहेत. शाळेच्या म्हणण्यानुसार किंवा मुख्याध्यापकांच्या म्हणण्यानुसार ते पैसे आम्ही पुन्हा कॅश स्वरूपात दिलेले आहेत, पण कॅश स्वरूपातही आम्हाला पैसे मिळाले नाहीत आणि आमचे अंगठे किंवा सह्या हे आमचे नाही आहेत, अशा प्रकारच्या तक्रारी ह्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून प्राप्त झालेल्या आहेत. त्याची चौकशी चालू आहे.
या प्रकरणाची सखोल चौकशी करून आदिवासी विद्यार्थ्यांच्या हक्काचे पैसे लाटणाऱ्या संबंधितांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी मनसेने केली आहे.
व आपल्याला अशी माहिती समजते की त्या मस्टरवर ज्या लोकांना सही येते त्यांचे अंगठे घेतले गेले आहेत जाणीवपूर्वक. म्हणजे हे प्रकरण जाणीवपूर्वक शाळा व्यवस्थापनाच्या माध्यमातूनच झालं आहे व याची सखोल चौकशी करून जो कोणी शिक्षक यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई करून त्याचं निलंबनच झालं पाहिजे, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मागणी असेल. काही लोकांच्या नावापुढे म्हणजे नावावरती व्हाईटनर लावून नावं ॲड केली गेली आहेत, म्हणजे त्यांनी स्वतः एव्हिडन्स क्रिएट केले आहेत. तसेच आणखी एक केस आहे का एक लेडीज आहेत.
शिक्षण विभाग आदिवासी विद्यार्थ्यांच्या हक्काचे पैसे लाटणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करणार की केवळ चौकशीचा फार्स करून कातडी बचाव धोरण अवलंबणार हे येत्या काळातच कळेल.